मला वाटतं ह्या पद्धतीची कार्यपद्धती मी स्वतः अवलंवतोय आणि मी दोन्ही बाजू बघितलंच साहेब तीवी बाजू मागची पाच वर्ष बघितली मी हीवी बाजू बघितली मला वाटतय की स्वपन साहेबासारखं नेतृत्व मी जी माणूस इतक्या प्रेमानं इतक्या माहेन इतक्या आदरानं म्हणजे स्वतःच्या आयुष्यातला इतका प्रत्येक कार्यक्रमात वेळ घ्यायची पद्धत पुढच्या माणसाचं म्हणणं ऐकून घ्यायची पद्धत त्याची समस्या समजून घ्यायची पद्धत आणि त्याचं निराकरण करायची पद्धत मला वाटतंय अशा पद्धतीचं नेतृत्व एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूच्या बद्दल आता मला काही फारसं बोलायची आवश्यकता <laughs> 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 आणि म्हणून आणि म्हणून आता आपण सुध नाही आता आपल्याला सगळ्याला पुढच्या एका एका निवडणुकीला पार पाडत पाडत जायचंय आणि साहेब मी प्रामाणिकपणे सांगितलं होत की ह्या निवडणुकीत तुम्ही आजारी असताना सुद्धा सलाईन लावून साहेब आगळगावच्या सभेला आली होती मी दीक्षण कधीही माझ्या आयुष्यात विसरू शकत नाही म्हणून आमची जबाबदारी आता आधीची आहे आमची जबाबदारी अधिकची आहे आम्ही तितक्याच ताकदीनं त्या ठिकाणी उतरू आणि मला वाटतं लोकांना आता फारस सांगायची आवश्यकता नाही लोकांच्या लक्षात आलं तो एक आहे आणि जी काय झाली जायची साहेब ती जी आवडावर करून किती राहिली काय सांगतो